पिंडदान. याग येथे एक खूप चांगले पंडित राहत होते. एकदा नेपाळचे राजे सामान्य वेशात पंडितामागे फिरू लागले. माझ्या आजोबांचे पिंडदान करून द्या. माझ्याजवळ काहीच पैसे नाहीत. थोडेसे लाडू भरून आणलेत, तेच दक्षिणा स्वीकार करून घ्या. जे लोभी पंडित होते त्यांना पैशाची हाव होती. त्यांनी या सामान्य वेशातील राजांना नकार दिला. अशा वेळेस राजांना तेथील एक पंडिताशी गाठ पडली. त्याला महाराजांनी पिंडदान करण्याची विनंती केली. त्याने ती कबूल केली. तो म्हणाला, भाऊ, पैशाची काहीच बाब नाही, मी पिंडदान करून देतो. त्या पंडिताने फाटक्या तुटक्या कपड्यात आलेल्या राजांचे पिंडदान पूर्ण करून दिले. यावर महाराज खुश झाले. त्यावेळेस ते त्याला म्हणाले, पंडितजी, या कार्यानंतर काही ना काही दक्षिणा मी तुम्हास देणे लागतो. मी घरून काही लाडू आणले आहेत, त्याचा तुम्ही स्वीकार करावा. मात्र या लाडूचे गाठोडे तुम्ही घरी जाऊनच उघडावे. पंडित म्हणाले, बरं भाऊ, तुम्ही गरीब दिसत, पण तुम्ही प्रेमाने दिलेल्या लाडूचा मी स्वीकार करतो. यानंतर पंडितास ते गाठोडे देऊन राजा निघून गेले. पंडितांनी घरी जाऊन जेवायला बसता बसण्याची तयारी केली. अचानक त्याला लाडूची आठवण झाली. त्यावर त्याने ते गाठोडे सोडून पाहिले असता तो चकित झाला, कारण गाठोड्यात वीस सोन्याचे लाडू होते. तात्पर्य, कधीही कुणाला कमी समजू नये, कारण कोणत्या रूपात कोण असेल याचा भरवसा नाही.